गणेश निंबाळकरनं कोणाला पैसे देऊन प्रचाराला या, प्रचाराला गाडी लावा, माझ्या प्रचारासाठी या, कोणाला पैसे एवढ्या मध्ये गणेश निंबाळकरनं 500 रुपये कोणाला तरी दिले आणि मला प्रचाराला सांगितलं नाही. बाकीच्या उमेदवारांकडे सगळी तुमच्याकडे आहे, कोणाचे नाव नाही घेता, सगळ्या उमेदवारांना माहिती, सगळ्या मतदारांना माहिती, सगळ्या वर्गाला माहिती आहे. मित्रांनो, कोणी माझी लायकी नाही की त्यांच्यावरती काही नाव ठेवावं. नाव ठेवायसारखं मी कोण? नाव ठेवणारे शेतकरी असतील, शेतमजूर असतील, ते नाव ठेवतील. कारण का ज्याच्या पोटाला तहान लागली आपल्याला सगळ्यांना चांदवड जवळ राहुड धरण आहे. राहुड धरण आपली दुगाव गाव निसवाडला येणार होती आहे. मला सांगा की 10 वर्ष DPR बनवायला लागतात का? 10 वर्ष लागले DPR बनवायला आणि ती चारी आता मंजूर झाली, पाईप मंजूर झाली, डॉक्टर मंजूर केली. फक्त यापूर्वी गेली 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष त्याच्यावरचा वाद चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणाला माहित नसेल, त्या पाटचारीच्या कामामध्ये 2 युवक, सर्वांना ज्ञात आहे, मी नाव सांगत नाही, झाडाला बांधून ठेवले त्या पाटचारीवरून. किती लोकांना माहिती आहे? तो हात वर करा. झाडाला बांधून ठेवले होते, दिवसभर झाडाला बांधून ठेवले. त्या पाटचारीत कार्य करणाऱ्या लोकांचं जर तुम्ही झाडाला बांधून ठेवत असाल आणि तुम्ही लोक बाहेर त्यांची मजा पाहत असाल तर कसे काय नेते समजायचं आपण? माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका कोणीच, कोणत्या नेत्याने वाईट वाटू नका घेऊ का, कोणी कार्यकर्त्यांना वाईट वाटून घेऊ नका. जर पाण्याच्या प्रश्नासाठी जर 2 शेतकऱ्यांना झाडाला बांधून अत्याचार होत असेल तर का मान्य करायचं? आणि ज्या लोकांनी बांधून ठेवलं असेल त्यांनी भूक बांधून ठेवलं, त्यांचा कोणीतरी गॉडफादर होता, कोणीतरी पाठ होता, म्हणून त्यांनी हिंमत केली,
कृपया पोलीस बांधवांना विनंती, 2-3 पोलीस स्टँडकडे जा,
म्हणून
2-3 स्टँडकडे जा. भाऊंचं आगमन झालं, इथं गर्दी फार आहे.
त्यांनी हिंमत केली. कृपया सर्वांना विनंती आहे, थोड्याच वेळात गणेश भाऊ निंबाळकर यांचं आगमन होत आहे, तरी कृपया सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कुठल्याही गर्दी न होता व्यवस्थितरित्या सर्वांचं स्वागत व्हावं. आज हे स्वागत गणेश भाऊ निंबाळकरचं नाही, चांदवडचं स्वागत आहे. शेतकरी बांधव का त्यांना गणेश निंबाळकर नेता लाभलाय. आज तो कैवारी नेता आहे शेतकऱ्यांचा. निस्ता शेतकऱ्यांचा नाही मित्रांनो, दुकानदारांचा सुद्धा आहे. जर शेतकऱ्याच्या खिशात पैसे आले ना तर दुकानामध्ये गर्दी होते. ती किराणा दुकान असेल, हार्डवेअर असेल, कटलरी असेल. नवे नवे तुम्हाला एक अजून हास्यास्पद गोष्टी सांगतो, दारू दुकानात देखील गर्दी वाढते. त्याचं सुद्धा मित्रांनो, दारू दुकान का नाव घेतलं? दारू दुकान दारू विकायला बसतो, त्या दारू तुम्हाला प्यायची का नाही प्यायची तुम्ही ठरवायचं असतं. परंतु जर फुकट तर ज्या फुटली नाही तो प्यायला तो त्या कुटुंबाचं वाईट करतो, त्या कुटुंबात येणारा भावी पिढी करता तो दारूच्या व्यसनी होतो. का का 5 दिवसासाठी, 10 दिवसासाठी, 15 दिवसासाठी फुकट दारू भेटती, तो दारू प्यायला शिकतो. मित्रांनो, बोलायसारखं खूप आहे, कुणाला काय बोलावं. माझे वडील तुम्हाला सर्वांना कदाचित 50% लोकांना माहिती, माझे वडील सालानं काम करत, इमानदारीने सालं घातले, इमानदारीने कष्ट केले, सर्व लोकांना ज्ञात आहे दुगावच्या. त्यांनी आम्हाला घडवलं, संस्कार केले. परंतु या वाटतं जुन्या लोकांची म्हणे, लोकांना चांगलं पटत नाही, खरं पटत नाही. मी असं का म्हणतो, पोटतिडकी नाही, खरं वागण्याला लोक म्हणतात खाली बैस रे. शेतकऱ्या कुटुंबातला जर विद्यार्थी किंवा एखादा तरुण उठला आणि त्याने जर एखादा प्रश्न विचारला स्टेज, ते बाकीचे लोक म्हणतात खाली बैस, खाली बैस, खाली बैस. का का त्याचा देत नाही, कारण स्टेजवरील लोक मोठे मोठे ते नावं असतात आणि त्यांच्यावरती प्रेशर येतो, म्हणून ते म्हणतात खाली प्रश्न विचारू नको. परंतु आपल्या चांदवड देवळा मतदारसंघाला अतिशय उत्कृष्ट नेता लाभला आहे. त्या गणेश निंबाळकरांना कधी स्टेजची मागणी नाही. हे स्टेज आपण गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, आपण स्वतःहून दिलाय. आज प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने फिरताना मला असं एक आठवलं, सुरुवातीला गणेश भाऊ जवळजवळ 50 गावांना प्रचार केला. त्या प्रचार फेरीमध्ये गणेश भाऊचं कुठेही स्टेज नव्हतं. सामान्य राहून माईक हातामध्ये घेऊन प्रचार करत होतो. परंतु छोटंसं एक कुंभार्डे गाव, सर्वात पहिले स्टेज त्या कुंभार्डे गावाने दिलं. मित्रांनो, कुंभार्डे गाव स्टेज त्यानंतर वडनेर भैरवची एवढा होता, लोकांनी वडनेर भैरवच्या माहित नाही, पण
<laughs>
कसं आहे का गणेश पुढे पुऱ्या मतदारसंघात हॅट्रिक दुष्काळ असेल नाही, पाण्याचे टँकर चालतात, टँकर आहे. मी सुद्धा पाणी वाहिलं माझ्या सरीसाठी. एवढी अडचण कशामुळे झाली बंधूंनो? फक्त भूल थापा गेली 75 वर्ष. मी 2-5 वर्षाच्या नेत्यांना बोलत नाही, कारण का जे लोक आले ते ते लोकांनी मतं मागितली आणि त्या पद्धतीनं त्यांची कामं देखील झाली. कामं काय झाली तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. का काय करायची असते ते तुम्हाला मला काहीच माहित नाही. कुठं DPR मंजूर होतो, कुठं टेंडर निघतं, कुठं टेंडर दिलं जातं, कुठं कसं टेंडरांना जवळजवळ 50% माहिती आहे. परंतु मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. मी दुगावच्या वतीने एकच विनंती करतो सर्वांना, ज्याच्याकडे वक्तृत्व आहे, ज्याच्याकडे कर्तृत्व आहे, त्याच्याकडे दातृत्व देखील आहे, त्याच्याकडेच आपण नेतृत्व सोपवलं पाहिजे अशी मी विनंती करतो सर्वांना. आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आताच गावाच्या वतीने संतोष भाऊ जाधव यांचं मनोगत झालं. त्यानंतर माझ्याकडे एक कागद आला आहे. महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड यांनी जवळजवळ 10,000 पोल्ट्री बांधव यांनी आदरणीय गणेश भाऊंना जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. त्याचं पत्रकही आहेत. खरं तर भाऊ आल्यावर ते व्हायला पाहिजे होतं, पण आदरणीय भाऊ आल्यानंतर फक्त 20च मिनिटं प्रोटोकॉलमध्ये शिल्लक आहे. त्यातले 5 सत्काराला जातील, त्यातले 5 गणेश भाऊला जातील आणि उरलेल्या 15 मिनिटच फक्त भाऊला भेटणार आहे. त्यामुळे मी खरं तर दिलगिरी व्यक्त करतो. आणि जर तुम्हाला तुमचं म्हणणं मांडायचं असेल तर लगेच 2 मिनिटात तुम्ही तुमच्या भावना पोच करावा अशी मी विनंती तुम्हाला करतो आणि तुमची माफी देखील मागतो, कारण की वेळ आज आदरणीय भाऊंना 4 सभा होत्या. एक सभा त्यांनी निफाड तालुक्यात काढली आदरणीय गुरुभाऊ कांदे यांची पिंपळगावात, त्यानंतर वडाळीत सभा झाली, देवळात झाली आणि भाऊ आदरणीय बच्चू भाऊ आता चांदवडात आलेत.
म्हणजे अजून 5च मिनिटात दुगाव नगरीत त्यांचं आगमन होणार आहे. त्यामुळे तुमचं काही जे म्हणणं आहे ते कृपया तुम्ही इथं व्यक्त करावं आणि आल्यानंतर कोणीही गडबड नाही, कुठंतरी येण्यासाठी जागा आताच सिक्युअर करा. सुनील भाऊ पाचपुते, तुम्हाला विनंती आहे, भाऊ जिथनं येणार आहे तुम्ही तिथं जागा लगेच स्टेजकडे येण्यासाठी त्यांना करावी आणि कोणीही भाऊ आल्यानंतर गडबड गोंधळ अजिबात करायची नाही. एकदा आचारसंहिता संपली, 10 वाजता आपल्याला थांबायचंय. 10 वाजल्यानंतर भाऊ इथंच आहे, भाऊला आता कुठं जायचं नाही. त्यानंतर तुम्हाला तुमच्या भेटी होतीलच, म्हणून कोणीही गडबड करायची नाही. आपली शिस्त, कारण की ही संतांची भूमी आहे, ही महात्म्यांची भूमी आहे आणि ह्या महात्म्यांच्या भूमीत गडबड गोंधळ झाली नाही पाहिजे. आपण आपली शिस्त आपण दाखवणार आहे, म्हणून मी विनंती करतो आदरणीय आमचे बांधव त्यांनी आपलं मनोगत पाठिंबा जाहीर करायचा आहे. बोला सर.
महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत शिवछत्रपती फुले शाहू आंबेडकर, जिजाऊ मा जिजाऊ, लोकमाता अहिल्यादेवी होळकर या थोर पुरुषांना वंदन करतो. गणेश भाऊ निंबाळकर यांच्याबद्दल दोन शब्द. Who is the Ganesh Nimbalkar? एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी पुत्र, गरीब दीन दुबळ्या कष्टकरी शेतकऱ्यांचे आशास्थान, चांदवड तालुक्यातील नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरून रास्ता रोको करणारे, गरज आल्यास जेलमध्येही जाण्याची तयारी ठेवणारे, कांदा प्रश्नावरून 3000 मोटरसायकल घेऊन केंद्रीय आरोग्यमंत्री यांच्या निवासस्थानासमोर मोर्चा काढणारे नाशिक जिल्ह्यातील खरे खरे लढवय्या गणेश भाऊ निंबाळकर साहेब आहेत. चांद को बहुत गुरूर है, चांद को बहुत गुरूर है, उसके पास नूर है, उसे क्या पता मेरा नेता गणेश निंबाळकर कोई नूर है. चांदवड देवळा मतदारसंघातील मतदार आता म्हणतात कसं, मी म्हणतो गणेश निंबाळकर साहेब म्हणतील तसं. करण अर्जुन पिक्चर मधील एक डायलॉग आठवला, ठाकूर तू तो गयो. आता 20 नोव्हेंबरला आपल्याला सर्वांना दाखवून द्यायचे आहे की प्रस्थापितांविरुद्ध असलेली ही लढाई आपल्या सर्वांना येत्या 20 तारखेला दाखवून देऊन आपला हक्काचा माणूस 23 तारखेला विधानसभेला पाठवून विजयाचा गुलाल गणेश भाऊंचा उधळविणार आपण सर्व, अशी शपथ देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय प्रहार संघटना.
धन्यवाद. आताच आदरणीय नाशिक जिल्हा भूषण आमचे मित्र श्याम महाराज गांगुर्डे यांचं आगमन झालंय. त्यांचंही दुगाव गावाच्या वतीने, गटाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडं पुढे येऊन बसा. तसेच मी ज्यांची नावं घेतली मागाशी, आमचे दिव्यांग बांधव आदरणीय संदीप भाऊ विस्पुते, जर कुठं असेल विलास भाऊ तर त्यांना कृपया स्टेजकडे घ्यावा दिव्यांग बांधव. तसेच आमचे संदीप भाऊ देवरे, मी विनंती करतो त्यांनाही की त्यांनी स्टेजवर येऊन बसावं. तर फोनवर बोल.
तसेच आपले शहीद जवान विकी अरुण चव्हाण यांचे वडील अरुण भाऊ चव्हाण हे जरी कुठं असतील तर कृपया त्यांनाही विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन बसावं. या आदरणीय श्याम महाराजांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. तसेच संजय मोरे सर शिंगवे, एकलव्य संघटनेचे अध्यक्ष, कृपया संजय सर तुम्ही जिथं असाल तुम्ही स्टेजवर यावं. त्यानंतर सुरजित सिंग मेहता, बंटी सेठ जिथं असेल त्यांनी बोला सर.
रामकृष्ण हरी. येणाऱ्या निवडणुकीसाठी शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, गरजू शेतकऱ्यांनी जो मानाचा तुरा चांदवड देवळा मतदारसंघातील एका सर्व जनतेची तळतळ सहन करणाऱ्या, सर्व जनतेची कळकळ असणाऱ्या अशा आदरणीय वंदनीय गणेश भाऊच्या मानावर ठेवायचा ठरला. अशा गणेश भाऊंच्या या निवडणुकीसाठी जय प्रहार. मतदार बांधवांनो, माझा राजकारण हा विषय नाही आणि राजकारणाच्या स्टेजवर बोलण्या इतपत माझी अक्कल पण नाही.
खाली आमच्या दिव्यांग ताई बसले आहेत, कृपया त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचंय. या ताई.
परंतु माझा बाप शेतकरी, माझी माय शेतकरी, शेतकऱ्याचं रक्त तापतं आणि तापलेल्या रक्ताच्या जेव्हा चिळकांड्या उडतात आणि ज्या कपड्यावर त्याचे डाग पडतात ते दुःख नावाचे डाग ज्याच कापडावर शोभतात त्याचं नाव प्रहार आहे. सगळे झेंडे तुम्ही पाहिलेत, सगळ्या देशाचे झेंडे पाहिलेत, आणि एकमेव एवढा झेंडा आहे का ज्या झेंड्याचा कपडा सफेद आणि त्याच्यावर अक्षर लाल आहे. एक कारण आहे याचं, इतकी स्वच्छता आहे या माणसांच्या मनामध्ये, इतकी निर्मळता आहे यांच्या मनामध्ये, पण यांचं लाल रक्त सळसळलंय गड्या. आणि लाल रक्त आता जगाला दाखवून देणार आहे का एकही रुपया नसताना शेतकऱ्याचं पोरग विधानसभेत जातंय.
म्हणाल तुम्ही याआधी कोणाचं झालं? वंदनीय आपल्या सगळ्यांचे कैवारी असणारे नामदार बच्चू भाऊ, त्याही मतदारसंघामध्ये बच्चू भाऊंना जेव्हा लोकांनी उभं केलं, बच्चू भाऊ उभं राहिलेले नाही आमदार म्हणून, बच्चू भाऊंची इच्छाही नव्हती. लोकांनी सांगितलंय, भाऊ आमचं म्हणणं, आमचं गाऱ्हाणं त्या लोकांपर्यंत, प्रस्थापितांपर्यंत मांडण्यासाठी एकमेव तुम्ही आमचा आधार आहात, आम्ही भाऊ पैसे देतो तुम्हाला. जसे आज तुम्ही एक एक रुपया गोळा करून गणेश भाऊंना उभं केलंय, असं त्याही वेळेला बच्चू भाऊला उभं केलंय. कोण म्हणतंय पैशावाल्याचीच पोरं आमदार होतात? अरे गणेश भाऊ सुद्धा नामदार बच्चू भाऊंसारखं एकही रुपया नसताना जसं बच्चू भाऊ त्या मतदारसंघातून निवडून आलेत, तसे आपल्याही मतदारसंघामधून गणेश भाऊ निवडूनच येतील यात अजिबात शंका नाही. मी तर म्हणेल उद्या उद्या गणेश भाऊ आमदार होतील हे स्वप्न आज आहे तुमचं माझं. परंतु एक सांगू का तुम्हाला, आतापर्यंत आपल्या तालुक्यामध्ये संदीप महाराज असा इतिहासच नाहीये की जेव्हा निवडून आल्याच्या नंतर जेसीबीच्या सोंडीमधून, जेसीबीच्या त्या बकेटमधून फुलं उधळले. अहो गणेश भाऊ आमदार होण्याआधीच आमदारकी लोकांनी पाहिली गणेश भाऊची. यापेक्षा काय मोठं पाहिजे अजून? अहो आमदारच होता आपला, कालही तेच आमदार होते. फक्त एवढंच आहे, त्यांना त्या पदाचा लेटरचा आपल्याकडे दाखला नव्हता आणि तो मिळून देण्याकरता तुम्ही सगळे कष्टकरी, शेतमजूर, व्यापारी, आपले एकच स्वप्न नाहीये. आपण फक्त बोलतो कांदा, पण आपल्या अडचणी नुसत्या कांद्यान द्राक्षानं भागत नाहीये. जर चांगलं जवळून पाहिलं तर आपल्याकडं शिक्षणाचा दर्जा सुद्धा तितका मोठा नाहीये. आपल्या शेतकऱ्याची पोरं इंग्लिश मीडियमच्या जर शाळेमध्ये टाकायचे असले तर त्यांच्यासाठी काहीतरी एखादा कायदाच पाहिजे. गरिबाचं पोरगं आहे गड्या, गरिबाचं पोरगं शिकण्याकरता याला थोडी सवलत पाहिजे. कष्टकऱ्याचं पोरगं आहे, याच्याकडे पैसे नाही. शेतकऱ्याचं पोरगं आहे, याला नोकरी नाही. 35ची पोरं झालेत आपले, लग्न नाहीत त्यांची, यांची इडापिडा कधी टाळायची? दिवाळी दसऱ्याला त्याची बहीण येते, त्याच्या खांद्यावरून हात फिरवते, मांडीपर्यंत थरथरले हात जातात आणि ती बहीण त्याच्या डोळ्याकडे पाहून तिचे आसवा सांगत असतील, माझ्या भावाची इडापिडा टळेल कधी? फक्त माझ्या भावाची इडापिडा टळेल गणेश भाऊ आमदार झाल्यावर. मी एक दिवस बोलून गेलो, इडापिडा टळणार आहे, कष्टकऱ्यांचं शेतकऱ्यांचं राज्य येणार आहे. कधी? जेव्हा माझा गणेश भाऊ आमदार होणार आहे त्या दिवशी आपलं स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार. कालचं बघा ना, कालचं बघा, शंकर भाऊ कालपर्यंत आमच्या डिप्या जर चढाल्या तर आम्ही डायरेक्ट फोन दुसऱ्या तिसऱ्या कोणालाच केलेला नाही, पहिले आपल्या डोळ्यापुढे येतात गणेश भाऊ.
आमच्या कांद्याचा प्रश्न असू द्या, आमच्या वांध्याचा प्रश्न असू द्या, आमच्या डोळ्यासमोर जर गणेश भाऊ येतात ना, येत्या 20 तारखेला त्या मशीनवर आम्हाला आमचे गणेश भाऊ दिसणार आहे. आणि आमचं ते बोट, जे बोट कांदे लावून लावून जिव्हाळ्या येऊन येऊन आता फुटलंय, माता माऊल्यांचं तेच बोट आता रक्तानं भरलंय आणि ते.